नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे मित्रांनो तुमच्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, नवस करणे कितपत योग्य आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकणार आहोत. चला तर मग शेवटी खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, तो तुम्ही काळजीपूर्वक ऐका. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. साधना, उपासना व धर्माचरण या दोन गोष्टी शुद्ध भक्तीने व प्रांजळ मनाने केल्यास त्याचे अलौकिक फळ मिळते. पण जेव्हा वास्तव श्रद्धेचा अभाव, धर्मशास्त्राविषयी अज्ञान व अंध परंपरेचे भूत मनेवर असते, तेव्हा त्यातून नवसासारख्या गोष्टीचा उगम होतो. समाजातील अडाणी, असंस्कृत व अत्यंत कोथ्या समजुती असलेल्या लोकांनी नवस ही प्रथा समाजावर रूढ केलेली आहे. ज्यावेळी ईश्वराचे मानवीकरण होते तेव्हा त्याच्या नवविधा भक्तीबरोबरच अन्यही मानवी विकार दृढ होतात. भक्तासाठी देव मानण्याप्रमाणे रूढ धारण करून त्याच्याकडून नवविधा भक्ती करून घेतो. पण मानवाला मात्र वाटते की आता देव अनायासे मानवाप्रमाणे वागतोच आहे, तेव्हा त्याला थोडी बहुत चिरीमिरी देऊन आपले कामं करून घेण्यास काय हरकत आहे. स्वामी भक्तांनो, वास्तविक या विश्वात ईश्वराचे साम्राज्य आहे. तेव्हा एखाद्या उद्दिष्टप्राप्तीसाठी चिकाटीने झटणे, त्यासाठी अंगी सामर्थ्य प्राप्त व्हावे म्हणून व अपयश झाल्यास त्याची व्यथा सौम्य व्हावी म्हणून ईश्वराची करुणा भाकणे एवढेच मानवाच्या हातात आहे. ते उद्दिष्ट सफल झालेच पाहिजे असा हट्ट मानवाला धरता येणार नाही, कारण त्यासाठी मानवाची कर्मगती कारणीभूत असते. त्यामुळे एखादे उद्दिष्ट मनात ठेवून देवाला नमस्कार करणे हे हास्यास्पद ठरते. जो त्रिभुवनाचा स्वामी आहे त्याला मूठभर पेढे, चांदीचा किरीट इत्यादी पदार्थांची आवश्यकताच काय आहे? पण भक्ताने प्रेमाने दिलेली शिळे फुलंही तो स्वीकारतो, कारण तो प्रेममय असल्यामुळे त्याला प्रेमाची भूक असते. नवस करताना बहुतेक वेळा प्रेमाचा अभाव असतो. देवाविषयी प्रेम असणारा भक्त कधीच नवस करत नाही. पण प्रीतीपोटी भक्ती न करता भीतीपोटी भक्ती करणारे अज्ञानी भक्त आपल्या एकाच उद्दिष्टासाठी एकाच वेळी एकदाच नव्हे तर 10,000 देवांना नवस करतात. चुकून कार्य झालेच तर ते नवस फेडतील असेही नाही, कारण काम झाल्यावर नवसाची आठवण राहत नाही. अर्थात आठवण राहिली किंवा नाही राहिली काय, देवाला त्याच्या क्षुद्र वस्तूची काहीच जरुरी नसते, पण त्याचा भक्तिभाव वाढवण्यासाठी देव झटत असतो. अर्थात याचा अर्थ नवसशास्त्र पूर्णतः खोटे किंवा निराधार आहे असे मुळीच नाही, पण नवस करताना मर्यादाची जाणीव ठेवावी लागते. नवस करताना एकाच देवाला करताना एकाच देवताला केला व त्या देवताविषयी पुरेपूर भक्तिभाव मनात असला तर त्या नवसाला काहीतरी अर्थ असतो. जी कार्य अगदी सहजगत्या होऊ शकतील त्यासाठी निसर्गाचे नियम बदलावे लागणार नाहीत. अशा कार्यासाठी नवस केल्यास व तोही अगदी मनापासून केल्यास ती कामना कळत न कळत अंतर्मनात शिरते व ती वैश्विक मनात प्रविष्ट होते. अर्थात त्यामुळे होऊ घातलेली पण थोडा अडथळा असलेली कार्य सहजगत्या पूर्ण होतात. स्वामी भक्तांनो, वर्षारंभी एखाद्या विद्यार्थ्याने विशेष प्रावीण्यात उत्तीर्ण होण्याचा नवस केल्यास तो नवस त्याला भरपूर अभ्यास करण्याचा प्रवृत्त करेल. त्यामुळे मनोबल व उत्साह वाढेल. त्यानंतर आपोआपच त्याचा नवस सफल होईल. पण वसतिगृहातील उनाड मुलांबद्दल आईने माझा मुलगा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होऊ दे असा नवस परीक्षेनंतर केल्यास खुद्द ब्रह्मदेव देखील काही करू शकत नाही. यास्तव मानवी समाजाच्या मर्यादा, तारतम्य, सभोवतालचे वातावरण लक्षात घेऊन मनपूर्वक व भक्तीने एखादा नवस केल्यास तो सफल होऊ शकेल. पण हल्ली नवस करण्याची घातक प्रथा इतकी विकृत झालेली आहे की त्यातून श्रद्धानाश हेच फळ मिळते. तर स्वामी भक्तांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? नवस करणे कितपत योग्य आहे, कितपत बरोबर आहे हे तुम्ही या व्हिडिओतून ऐकलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. धन्यवाद.